हाय हॅलो नमस्कार, DJ 7717 या व्लॉग चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. इथे जे बघा मी तुम्हाला दाखवत आहे ते जास्वंदीचं झाड आहे. तर ही मी नर्सरीतून आणलेली जास्वंद होती बघा. आत्ता ही पावसाने एवढी बहरली की ह्याला रोजची बघा 20 ते 25 फुलं सहज सापडून जातात. आणि आज देखील बघा ह्याला खूप सारी फुलं आलेली आहेत. तर ह्याला जेवढी पानं आहेत तेवढ्या कळ्या देखील आहेत. तर इथे बघा प्रत्येक फांदीला भरपूर अशा कळ्या आहेत. इथे फुलाच्या शेजारी तुम्ही बघू शकता किती साऱ्या अशा कळ्या लागलेल्या आहेत. तर चला मी तुम्हाला अजून एक गंमत दाखवणार आहे. तर इथे बघा आपण म्हणतो ना मूर्ती लहान पण कीर्ती महान, तसंच काहीसं या मुंग्यांचं झालेलं आहे. इथे यांनी एवढं सुंदर असं महादेवाची पिंड बघा केलेली आहे. अगदी त्याचा शेप देखील मस्त सेम पिंडीसारखा, जे बघा एखाद्या माणसाला सुद्धा जमणार नाही असा. तिने मुंग्या नेहमी वारुळे करतात माहिती होतं, पण पिंड देखील त्यांनी एवढी छान अशी केलेली आहे की अगदी कौतुकास्पदच. तर तुम्ही बघू शकता मुंग्या किती छान असं ती पिंडीचा शेप दिलेला आहे त्यांनी. आणि आज सोमवार होता, म्हटलं सोमवार स्पेशल एखादी छोटीशी आपण रांगोळी देखील ट्राय करूयात. तर इथे बघा मी महादेवाची पिंड काढून घेत आहे. ती इथे मी जास्वंदीच्या फुलातील पिंड काढलेली होती. जसं मला डिझाईन सुचते तशी मी काढत जाते. मला अगदी अशी परफेक्ट रांगोळी येत नाही, जशी मला सुचली तशी मी काढत गेली. ते बघा मी छान असे फुलाचं असं बघा शेप तयार करून घेतलेला आहे जास्वंदीच्या. आणि आता ह्याला बघा आपण कलर देखील भरून घेणार आहोत. तर इथे जास्वंदीचं फूल लाल कलरचं असतं म्हणून मी इथे पूर्ण पाकळ्यांना बघा लाल कलर देऊन घेतलेला होता. आणि महादेवाच्या पिंडीला जसा बघा काळा कलर असतो तसा काळा कलर देखील देऊन घेतलेला आहे. आणि त्याच्यावरतीच एक असं छोटंसं बेलाचं पान देखील काढून घेतलेलं आहे. दिसतानाच अगदी रांगोळी प्रसन्न करून टाकणारीच दिसत आहे बघा. तुम्ही देखील ही रांगोळी नक्की ट्राय करा. आणि आज होता सोमवार, उपवास. तर ह्याचे बघा मागचे जे 3 सोमवार होते ते आम्ही खिचडी वडे केले, पण नेहमी तेच तेच खाऊन कंटाळा आला आहे. खिचडी खाल्ली की बघा पित्ताचं प्रमाण देखील वाढतं. त्यासाठी इथे मी आज खीर करणार आहे गोडाची, साबुदाण्याची. तर त्यासाठी इथे मी 1.5 फुलपात्रा दूध घेतलेलं होतं आणि अर्ध फुलपात्र पाणी, म्हणजे असं आपल्याला 2 फुलपात्र घ्यायचे आहेत. 1.5 फुलपात्र दूध, अर्धा फुलपात्र पाणी आणि तुमच्या गोडीनुसार साखर. तर इथे मी एक छोटीशी वाटी साखर घातलेली आहे. तुम्हाला जेवढी हवी तेवढी तुम्ही गोड किंवा आणि कशी जशी खीर हवी आहे तशी साखर घालून घ्यायची आहे. साखर टाकली की आपल्याला तसंच ठेवून नाही द्यायचं, असं अगोदर बघा पूर्ण हलवून घ्यायचे आहे. आणि बारीक गॅसवरती छान अशी बघा दुधाला उकळी काढून घ्यायची आहे. दूध उकळलं तरच आपल्याला हा एक वाटी भिजवलेला साबुदाणा घालून घ्यायचा आहे. तर 4 माणसांना पुरेशी अशी खीर होऊन जाते. 4 माणसांना पुरेल एवढी पोट भरून खातील अशी एवढ्या प्रमाणाची खीर होते. तर आपल्याला उकळत्या दुधामध्ये साबुदाणा घालायचा आहे. तर इथे बघा साबुदाणा टाकल्यानंतर देखील मी छान अशी उकळी काढून घेतलेली होती. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे.
ते इथे बघा पूर्ण साबुदाणा आपल्याला एकदम ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचं. 1 ते 2 उकळीत ही खीर होऊन जाते, का तर साबुदाणा आपण भिजवलेला असतो, त्याच्यामुळे हा पटकन तर ह्याच्यामध्ये आता मी ड्रायफ्रूट्स देखील घालून घेत आहे. तर काजू बघा न चिरता ह्याचे फक्त मी 2 भाग करून घेतलेले होते सेपरेट सेपरेट, आणखीन बदाम एकदम बारीक असे चिरून घेतलेले होते. आणि हे ड्रायफ्रूट्स आता बघा मी खीरमध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि लगेचच 1 चमचा वेलची पावडर. तर वेलची पावडरने बघा एकदम छान असा सुगंधही येतो आणि टेस्ट देखील अगदी छान लागते. तर इथे बघा वेलची पावडर आपल्याला पूर्ण खीर होत आली, शिजत आली तेव्हाच घालून घ्यायची, अगोदर नाही घालायची. ते पुन्हा एकदा मी हलवून घेतलेली आहे खीर. तर बघा इथे आपली खीर तयार झालेली आहे. साबुदाणा देखील अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे. याच्यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घालून घेणार आहे. तूप टाकून आपण हे छान असायला उकळी काढून घेणार आहे. तर इथे आपली जवळजवळ खीर बघा तयारच झालेली आहे. तर लहान मुलं देखील बघा खूप आवडीने खातात. लहान मुलांना देखील तुम्ही मधल्या वेळेमध्ये किंवा इतर वेळेसुद्धा ही खीर पौष्टिक खीर म्हणून देऊ शकताय. तर इथे बघा तयार झालेली आहे आपली साबुदाणा खीर. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा.